नमस्कार मित्रांनो, दिवस होता 1 मे 2011चा. भारतीय वेळेनुसार रात्रीचे 10:30 वाजले होते, तर अमेरिकेमध्ये वाजले होते दुपारचे 2:15. अफगाणिस्तानच्या जलालाबादमध्ये अमेरिकेचे 4 हेलिकॉप्टर्स, ज्यात होते 2 चिनूक हेलिकॉप्टर्स व 2 होते ब्लॅक हॉक हेलिकॉप्टर. हे दोन्ही ब्लॅक हॉक हेलिकॉप्टर्स उड्डाण भरण्यासाठी तयार होते. यातील 2 चिनूक हेलिकॉप्टर्स ऐन वेळेस लागणाऱ्या मदतीसाठी बॅकअप म्हणून जलालाबादमध्येच थांबणार होते. भारतीय वेळेनुसार रात्री 11 वाजता यातले 2 ब्लॅक हॉक हेलिकॉप्टर्सनी उड्डाण भरली व रात्रीचे 1 वाजता हे हेलिकॉप्टर एबाटाबादमध्ये एका मोठ्या कंपाऊंड असलेल्या घरापाशी पोहोचले. एबाटाबाद म्हणजे आपल्या भारताशेजारील असलेला गरीब देश, अहो मी तर म्हणतो भिकारी देश पाकिस्तान, त्यामधलंच एक शहर. या 2 ब्लॅक हॉक हेलिकॉप्टर्समध्ये होते अमेरिकेचे 23 सील commandos. यातील एका हेलिकॉप्टरमधील काही कमांडो या घराच्या कंपाऊंड बाहेर उतरले, तर काही कमांडो या घराच्या टेरेसवर. दुसरे हेलिकॉप्टर या घराच्या कंपाऊंडमधील सील कमांडोजना उतरवण्याचा प्रयत्न करत होते, पण जेव्हा हे हेलिकॉप्टर खाली येत होतं तेव्हा त्याचा बॅलन्स जाऊ लागला. पण पायलटने मोठ्या शितापीने हेलिकॉप्टरच्या नोजवरती लँडिंग केली, पण लँडिंग वेळी हेलिकॉप्टरची मागची बाजू कंपाऊंडच्या भिंतीला लागली व ती तुटली. पण यातील सर्व सील कमांडोजने सेफली लँडिंग केलं आणि जे पहिलं ब्लॅक हॉक हेलिकॉप्टर होतं ते बाजूला जाऊन हवेतच अंधारामध्ये थांबलं. पुढच्या 40 मिनिटांमध्ये इथे जे काही घडलं त्यानं आतंकवादाच्या दुनियेला घाम फोडला. हे 40 मिनिटांचं मिशन कंप्लीट करून हे सील कमांडो सेफली पाकिस्तानमधून अफगाणिस्तानच्या जलालाबादमध्ये पोहोचले. आणि यानंतर जगासमोर आलं एक धक्कादायक सत्य. ते सत्य म्हणजे अमेरिकेने घरात घुसून मोस्ट वॉन्टेड आतंकवाद्याचा खात्मा केलाय, ज्याचं नाव होतं ओसामा बिन लादेन. American seals कमांडोजनी पाकिस्तानमध्ये इतकं मध्ये घुसून हे मिशन कंप्लीट केलं, पण याची साधी भनक सुद्धा पाकिस्तान सरकारला, पाकिस्तानी आर्मीला किंवा पाकिस्तानची इंटेलिजन्स एजन्सी असलेल्या ISIला लागली नाही. हे पाकिस्तानवाले नक्की काय पिऊन झोपले होते की यांना इतकं सगळं घडत होतं हे सुद्धा कळू नये. ओसामा बिन लादेनच्या मृत्यूने अमेरिकेने आतंकवादाचा एक अध्याय या जगातून कायमचा नष्ट केला होता. पण मित्रांनो, असं काय घडलं होतं की अमेरिकेने पाकिस्तानमध्ये घुसून ओसामा बिन लादेनला मारलं? ओसामा बिन लादेन अमेरिकेचा एवढा मोठा दुश्मन का होता? 11 सप्टेंबर 2001ला अमेरिकेमध्ये नक्की काय घडलं होतं? ओसामा बिन लादेनला मारण्याचा 40 मिनिटांचा प्लॅन करायला अमेरिकेला 10 वर्ष का लागली? आणि अमेरिकन हेलिकॉप्टर्स पाकिस्तानच्या इतक्यामध्ये घुसली तरी पाकिस्तानला त्याची खबर का लागली नाही? पाकिस्तानी रडारला हे हेलिकॉप्टर डिटेक्ट का झाले नाहीत? तसंच ओसामा बिन लादेनला मारल्यानंतर अमेरिकन सील कमांडोजना त्यांच्या घरात नक्की काय काय सापडलं की जे बघून अख्खी दुनिया थक्क झाली? चला, हाच आतंकवादाच्या दुनियेतला इंटरेस्टिंग अध्याय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. पण सुरुवात करूया सुरुवातीपासून. मित्रांनो, ओसामा बिन लादेनचा जन्म 1957 मध्ये सौदी अरेबियातील रियाद या शहरामध्ये झाला. त्याच्या वडिलांचं नाव होतं मोहम्मद बिन लादेन. या मोहम्मद बिन लादेन यांनी 22 लग्न केले होते. 22. आणि या 22 बायकांपासून त्यांना होती 52 मुलं. त्यातल्या 17व्या नंबरचा मुलगा होता ओसामा बिन लादेन. पण मित्रांनो, मला एक प्रश्न इथं असा पडला की माझ्या मित्रांना लग्नासाठी एक पोरगी बी कोणी देईना आणि ओसामाच्या बापाने 22 लग्न केले तरी कसे? पण विषय असा आहे की ओसामा बिन लादेनचा बाप लय श्रीमंत होता. त्यांची स्वतःची एक कंस्ट्रक्शन कंपनी होती, जी सौदी अरेबियातील सगळ्यात मोठी कंस्ट्रक्शन फर्म होती. त्यामुळे साहजिकच त्यांना कोणी पण पोरगी देईन. जाऊ द्या, आपला विषय भरकटतोय. लग्नाचा विषय चालू झाला ना, हा व्हिडिओ अर्धवट राहील आणि लग्नाचंच गुणगान गायलं जाईल. So let's get back to our topic. Osama bin लादेनचं प्राथमिक शिक्षण झाल्यानंतर सिव्हिल इंजिनिअरिंग करण्यासाठी त्याने जेद्दामध्ये किंग अब्दुल अजीज युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेतलं आणि इथूनच ओसामा बिन लादेनची दुनिया पूर्णपणे बदलली. इथेच त्याची ओळख झाली कट्टरपंथी मुस्लिम असलेल्या शेख अब्दुल्ला आझम याच्यासोबत. शेख अब्दुल्ला आझम हा आहे ना, तो दुसऱ्या देशांनी मुस्लिम देशांमध्ये पडू नये अशा विचारांचा होता. तो इस्लामला सर्वोच्च मानायचा. त्याच्यापुढे दुसरे धर्म अगदी शून्य होते. तो पूर्णपणे जिहादी वृत्तीचा होता. कायम तो जिहादच्याच गोष्टी करायचा आणि संगतीमुळे ओसामा बिन लादेन सुद्धा त्याच्यासारखाच बनला. शेवटी मित्रांनो, संगतीचा परिणाम होतोच. हेच बघा ना, माझा मित्र 2 शिव्या देतो, त्याचं बघून मी 4 शिव्या शिकलो. शेवटी संगत ओ संगत, बाकी काही नाही. सेम असंच झालं ओसामा बिन लादेन सोबत. ओसामा सुद्धा सेम शेख अब्दुल्ला आझम याच्यासारखा बनला. तो सुद्धा कट्टरपंथी मुस्लिम झाला. 1970 मध्ये ओसामा बिन लादेन अनेक कट्टरपंथी मुस्लिम ग्रुपसोबत जोडला गेला. 1979 मध्ये सोव्हिएत संघाने अफगाणिस्तानवरती आक्रमण केलं. या आक्रमणानंतर लगेच ओसामा बिन लादेन व त्याचा मित्र शेख अब्दुल्ला आझम अफगाणिस्तानमध्ये गेले. तिथून ते सोव्हिएत संघाविरुद्ध लढणाऱ्या इस्लामी सैनिकांना व तेथील इस्लामिक ग्रुप्सना मदत करू लागले. त्यांना पैसा व हत्यारं पुरू लागले. 1989 मध्ये सोव्हिएत अफगाण युद्ध संपलं. हे युद्ध संपायच्या आधी ठीक एक वर्ष म्हणजे 1988 मध्ये अल कायदा नावाची दहशतवादी संघटना बनवायला ओसामा बिन लादेनने सुरुवात केली होती. 1989 मध्ये सोव्हिएत संघ अफगाणिस्तानमधून स्वतःचं सैन्य घेऊन बाहेर पडला आणि मग ओसामा सुद्धा सौदी अरेबियामध्ये परत आला. इथं येऊन तो अल कायदा या त्याच्या संघटनेसाठी पैसा जमा करू लागला. सोव्हिएत अफगाण युद्धामध्ये त्याने अफगाणिस्तानची खूप मदत केली होती, त्यामुळे आपला ओसामा भाऊ तिथं खूप फेमस झाला होता. तिथं तो डायरेक्ट हिरो झाला होता. तिथं त्याची तगडी फॅन फॉलोईंग झाली होती. हळूहळू वर्ष पुढे जात होती. आता अल कायदा ही ग्लोबल इस्लामिक संघटना बनली होती. अल कायदाच्या स्थापनेनंतर 2 वर्षांनी म्हणजेच 1990 मध्ये इराक हा सौदी अरेबियावरती हल्ला करतो. सौदी अरेबिया हा ओसामा बिन लादेनचा देश असतो. आता इराकने सौदीवरती हल्ला केल्यानंतर सौदीकडे स्वतःला वाचवायचे फक्त 2 पर्याय असतात. एक म्हणजे अमेरिकेची मदत घेणं आणि दुसरा म्हणजे जो पर्याय स्वतः सौदीकडे चालत आला होता आणि तो पर्याय म्हणजे ओसामा बिन लादेन व त्याची अल कायदा संघटना. म्हणजे झालं असं की जेव्हा ओसामा बिन लादेनला समजलं की इराकच्या सद्दाम हुसेननी सौदीवरती हल्ला केलाय, तेव्हा तो सौदीच्या राजाकडे गेला व त्यांना म्हणे की इराकच्या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्याची जबाबदारी तुम्ही माझ्याकडे द्या. माझ्याकडे स्वतःची अल कायदा नावाची संघटना आहे. मी अल कायदाच्या माध्यमातून इराकच्या सैन्याची राख रांगोळी करून टाकतो. पण इतक्या रिक्वेस्ट करून सुद्धा सौदीच्या राजाने ओसामा बिन लादेनचं प्रपोजल धुडकावून लावलं व अमेरिकेची मदत घेतली. आणि हे बघून ओसामा बिन लादेन चिडला, कारण त्याला वाटत होतं की सौदी अरेबियाने अमेरिकेची मदत घेऊ नये, पण तसं काहीच झालं नाही. आणि तेव्हापासूनच ओसामा बिन लादेनच्या मनामध्ये अमेरिकेबद्दल राग तयार होत गेला आणि त्याने ठरवलं की अमेरिकेला दाखवून द्यायचं अल कायदा काय आहे आणि ओसामा बिन लादेन काय आहे ते. पुढे 1991 मध्ये सरकारच्या विरोधात काम करण्याचा आरोप ठेवून सौदी अरेबिया लादेनला देशातून बॅन करते, त्याचं नागरिकत्व सुद्धा रद्द करून टाकते. ओसामा बिन लादेनची फॅमिली सुद्धा त्याला ॲक्सेप्ट करत नाही. पुढे तो सुडान या देशामध्ये जाऊन राहू लागतो, पण त्याच्या मनामध्ये अमेरिकेबद्दलचा राग हा वाढतच असतो आणि याच रागातून अल कायदा ही संघटना पहिला हल्ला करते 1991 मध्ये. हा हल्ला अमेरिकेत केला जात नाही, तर तो हल्ला केला जातो येमेन या देशातील अडन शहरातील एका हॉटेलमध्ये.
अल कायदा संघटनेकडे अशी माहिती असते की सोमालियामध्ये शांती मिशनसाठी जाणारे अमेरिकन सैनिक याच हॉटेलमध्ये थांबलेले आहेत, म्हणून अल कायदाच्या माध्यमातून तिथे बॉम्बस्फोट केला जातो. पण यात एकही अमेरिकन सैनिक मरत नाही, कारण हल्ल्याच्या आधीच ते तिथून निघून गेलेले असतात. पण या हल्ल्यामध्ये तेथील 2 नागरिकांचा मृत्यू होतो. या अयशस्वी हल्ल्यानंतर ओसामा बिन लादेन अजूनच चिडतो. मग 1993मध्ये अमेरिकेच्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवरती बॉम्बस्फोट घडवला जातो. यात 6 लोकांचा मृत्यू होतो तर शेकडो लोक जखमी होतात. आणि इथूनच ओसामा बिन लादेन अमेरिकेचा कट्टर दुश्मन बनतो. मग अमेरिका व सौदी अरेबिया सुडान या देशावरती दबाव आणतात व सुडान सुद्धा ओसामा बिन लादेनला देशाच्या बाहेर हाकलून देतो. ओसामा इथून त्याच्या 3 बायका व 10 पोरांना घेऊन अफगाणिस्तानमध्ये जातो. अफगाणिस्तानामध्ये त्याला आश्रय दिला जातो, कारण त्याने सोव्हिएत अफगाण युद्धामध्ये अफगाणिस्तानची मदत केली असते. तिथं भाऊचे फॅन पण भरपूर असतात. मग काय, बायका पोरांसह लादेन शेठ इथूनच अल कायदा ही संघटना चालू लागतात. असे छोटे मोठे गेम करता करता वर्ष येतं 1998चं. 7 ऑगस्ट 1998 या दिवशी अल कायदाचे आतंकवादी टांझानिया, दार एस सलाम, नैरोबी व केनिया या देशांतील अमेरिकन एम्बसीमध्ये बॉम्बस्फोट घडवून आणतात. यात 200पेक्षा जास्त अमेरिकन, केनियन व टांझानियन नागरिकांचा मृत्यू होतो. 4,500 लोक जखमी होतात. यानंतर मग 1999ला अमेरिकेचे FBI ही investigation agency most wanted terrorist म्हणून ओसामा बिन लादेनला घोषित करते. पण अमेरिकेचं रक्त तेव्हा खवळतं जेव्हा 9/11चा हल्ला होतो. तर घडतं असं की 11 सप्टेंबर 2001चा तो दिवस असतो. हा दिवस इतर दिवसांपेक्षा वेगळा होता, कारण या दिवशी जे काही घडणार होतं याची कोणाला साधी कल्पना सुद्धा नव्हती. त्या दिवशी पूर्व अमेरिकेतून 4 कमर्शियल प्रवासी विमानं हायजॅक केले जातात. हे हायजॅकर्स असतात अल कायदाचे दहशतवादी आणि हे दहशतवादी या विमानांचा वापर अगदी बॉम्बसारखा करतात. 19 दहशतवादी हे 4 विमान हायजॅक करतात. तोपर्यंत कोणालाच माहीत नसतं पुढे काय होणार आहे. आणि याच दिवशी अमेरिकन वेळेनुसार सकाळचे 8:46 झालेले असतात. त्याचवेळी हायजॅक केलेल्या त्या 4 विमानांपैकी एक विमान अमेरिकेच्या न्यूयॉर्कमधील ट्विन टॉवरच्या एका टॉवरवरती येऊन क्रॅश होतं. त्यानंतर 9:03 दुसरं विमान ट्विन टॉवरच्या दुसऱ्या टॉवरवरती येऊन धडकतं आणि काही वेळातच ट्विन टॉवरसोबत तेथील माणसांची सुद्धा राख होते. यानंतर 9:37 हायजॅक केलेलं तिसरं विमान वॉशिंग्टन DCतील अमेरिकेच्या सिक्युरिटी एजन्सीच्या पेंटागनच्या बिल्डिंगवरती जाऊन धडकतं. तर चौथं विमान 10:03 पेन्सिल्व्हेनियाच्या मोकळ्या मैदानामध्ये जाऊन क्रॅश होतं. या घटनेमध्ये 3000 पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू होतो आणि या घटनेनंतर अमेरिका ओसामा बिन लादेनच्या पाठीमागे हात धुवून लागते. आणि ओसामा बिन लादेनचा शोध कसा लागतो ही स्टोरी तर लय खतरनाक आहे. या एवढ्या मोठ्या हल्ल्यानंतर अमेरिकेची इंटेलिजन्स एजन्सी CIA Osama bin लादेनला पकडण्याची शपथ घेते. पुढे बराक ओबामा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनतात. ते CIA कडून ओसामा बिन लादेनबद्दलचे सगळे रिपोर्ट प्रत्येक महिन्याच्या महिन्याला घेतात. असं करता करता 2009चं वर्ष उजाडतं. CIAच्या हाताला ओसामा बिन लादेनच्या संदर्भात काही धागेदोरे लागतात. 2001च्या ट्विन टॉवरवर झालेल्या हल्ल्यानंतर काही अल कायद्याचे अतिरेकी पकडलेले असतात आणि त्यांच्याकडूनच CIAला एक नाव कळतं, ते म्हणजे अबू अहमद अल कुवेतीचं. CIAचे गुप्तहेर या अबू अहमद कुवेतीवर बारीक नजर ठेवतात. हा अबू अहमद अल कुवेती अल कायदासाठी संदेशवहनाचं काम करायचा. तो ओसामा बिन लादेनच्या एकदम जवळच होता. त्याच्या फोनवरती, त्याच्या फोन कॉल्सवरती, त्याच्या रोजच्या दिनक्रमावरती नजर ठेवल्यावरती CIAच्या नजरेमध्ये एक जागा येते, ती असे पाकिस्तानमध्ये, इस्लामाबादपासून 135 किलोमीटर दूर एबटाबाद शहरात.
ही जागा इतर जागांपेक्षा मोठी व थोडी विचित्र असते. या जागेमध्ये मोठं कंपाऊंड बांधण्यात आलेलं होतं. 10 ते 12 फुटाच्या फक्त कंपाऊंडच्या भिंती होत्या. या कंपाऊंडमध्ये 3 गेट होते. दुसऱ्या गेटपाशी एक गेस्ट हाऊस, तिथून मधला गेट खोलल्यानंतर 3 मजली बिल्डिंग होती. यातील तिसऱ्या नंबरच्या मजल्याला बाल्कनी होती. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे या बाल्कनीला 7 फुटाच्या वरती भिंतीने कव्हर केलं होतं. बाल्कनीला कोणी एवढ्या मोठ्या भिंती बांधतं शेट? नाही बांधत ना, पण तिथे बांधलेल्या होत्या. जेव्हा CIAने अजून तपास केला तर समजलं की या जागेचा मालक इब्राहिम व त्याचा भाऊ आहे. पण यांच्याकडे पाहून असं वाटत नव्हतं की या करोडोंच्या जागेचे मालक ते असतील. आणि विशेष म्हणजे हा इब्राहिम मालक असून सुद्धा कधीच त्या 3 मजली इमारतीकडे जात नव्हता. तो गेस्ट हाऊसपर्यंत जायचा, तिथून परत बाहेर यायचा. या घराच्या बाहेर कचऱ्यावाले कचरा घेण्यासाठी यायचे, पण हे लोक त्यांना कचरा देत नव्हते. ते त्यांचा कचरा स्वतःच अंगणामध्ये जाळायचे. या घरातून एक माणूस बाहेर यायचा जायचा, तो होता अबू अहमद अल कुवेती. पण तो गेस्ट हाऊसमध्येच थांबायचा, पुढे त्या बिल्डिंगकडे कधीच जात नव्हता. CIAला असा संशय होता की याच कंपाऊंडमधल्या त्या 3 मजली बिल्डिंगमध्ये ओसामा राहत असावा. पण हा फक्त संशय होता, अजून कन्फर्म काहीच नव्हतं. मग हा संशय नक्की खरा की खोटा हे चेक करण्यासाठी CIA एक प्लॅन करते. या प्लॅननुसार डॉक्टर शकील आफ्रिदी नावाचा एक डॉक्टर व त्याच्यासोबत एक नर्स वॅक्सिनेशन कॅम्पच्या नावाखाली त्या कंपाऊंडमध्ये जातात. तिथे जाऊन ते वॅक्सिनेशन पूर्ण करतात आणि CIAचा संशय सुद्धा खरा ठरवतात की तुम्ही इतक्या दिवसांपासून ज्या ओसामा बिन लादेनला सापडताय ना, तो भाऊ तर त्याच घरात त्या 3 मजली बिल्डिंगमधल्या तिसऱ्या मजल्यावरती राहत आहे. मग CIA व अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Barack Obama operation Neptune Spear सुरू करतात. यानुसारच 2 मे 2011च्या रात्री अफगाणिस्तानच्या जलालाबादहून 2 अमेरिकन ब्लॅक हॉक हेलिकॉप्टर्स पाकिस्तानच्या एबटाबादकडे निघतात. तिथपर्यंत पोहोचायला त्यांना 90 मिनिटं लागतात. तिथे या 2 ब्लॅक हॉक हेलिकॉप्टर्स व त्यातून उतरलेले सील कमांडोची घटना आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच बघितली आहे. इथे हे सील commandos उतरल्यानंतर गेट उडून सील कमांडोची टीम आतमध्ये शिरते. इथे गेस्ट हाऊसमध्ये मारला जातो अबू अहमद अल कुवेती. पुढे गेल्यानंतर तिथे काही महिला व मुलं असतात, त्यांना commandos एका साईडला करतात. CIAने या परिसरातील लाईट सुद्धा घालवलेली असते, कारण कोणाला काही हालचाल करता येऊ नये म्हणून. कमांडोजना एवढ्या अंधारामध्ये सुद्धा दिसत होतं, कारण त्यांनी घातले होते नाईट व्हिजन गॉगल्स. पुढे सील commandos 3 मजली बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअरमध्ये एंट्री करतात. तिथं असतो अब्रार, त्याची बायको व त्याची मुलं. हा अब्रार म्हणजे आत्ताच गेस्ट हाऊसमध्ये मारल्या गेलेला अबू अहमदचा भाऊ. सील commandos या अब्रारवरती फायरिंग करतात, पण त्याची बायकोमध्ये येते आणि दुर्दैवाने ती सुद्धा मारली जाते. पुढे सील commandos दुसऱ्या मजल्यावरती जातात. तिथे असतो ओसामाचा मोठा पोरगा खालिद आणि खालिदला मारून सील commandos तिसऱ्या मजल्यावरती पोहोचतात व समोर असतो most wanted terrorist Osama bin Laden. जेव्हा सील commandos तिथं पोहोचतात ना, तेव्हा ओसामा आपल्या 2 बायकांच्या मध्ये लपतो. पण सील commandos काहीच विचार न करता 2 गोळ्या ओसामा बिन लादेनच्या डोक्यात घालतात आणि ओसामा बिन लादेन खाली कोसळतो. परत सील commandos अजून एक गोळी त्याच्यावर झाडतात आणि अशा पद्धतीने ओसामा बिन लादेनच्या घरात घुसून अमेरिका त्याला ठार मारते व त्याची डेड बॉडी घेऊन अमेरिकन सील commandos सेफली बॅकअपसाठी आलेल्या चिनूक हेलिकॉप्टर व एका ब्लॅक हॉक हेलिकॉप्टरने जलालाबादमध्ये पोहोचतात. पण जाण्याआधी कंपाऊंडवरती क्रॅश झालेलं एक ब्लॅक हॉक हेलिकॉप्टरला बॉम्बने नष्ट करूनच ते पुढे निघतात, कारण हे हेलिकॉप्टर नवीन तंत्रज्ञानाच्या सहाय्याने बनवलं गेलं होतं. पाकिस्तानी रडारला पण ते डिटेक्ट झालं नाही, कारण हे हेलिकॉप्टर अशा पद्धतीने डिझाईन केलं होतं की त्याचा आवाज सुद्धा कोणाला येणार नाही.
हे हेलिकॉप्टर्सवर हेवी फॅब्रिक कोटिंग केलेली होती, ज्यामुळे पाकिस्तानी रडारच्या लक्षात न येता ते पाकिस्तानमध्ये घुसले होते. आणि म्हणून सील commandos हे क्रॅश झालेले हेलिकॉप्टर नष्ट करण्याचा प्रयत्न करतात, कारण ही टेक्नॉलॉजी पाकिस्तानच्या हाताला लागली तर हे भिकारी त्याची पण कॉपी करतील. शेवटी यांना कॉपी करायची सवयच लागली. आणि जेव्हा हे मिशन सुरू होतं तेव्हा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा व्हाईट हाऊसमधून हे सर्व मिशन लाईव्ह बघत होते. सील्स कमांडोच्या ड्रेसवरती कॅमेरे लावलेले होते. एबाटाबादमधली प्रत्येक घडामोड व्हाईट हाऊसमध्ये दिसत होती आणि हे ऑपरेशन फक्त 30 मिनिटांमध्ये कंप्लीट झालं. पण सील्सने 10 मिनिटं CIA कडून अजून वेळ वाढून मागितली, कारण ओसामा बिन लादेनच्या घरामध्ये लय काय काय सापडलं होतं. त्याच्या घरामध्ये काही CD आणि DVD सापडल्या होत्या, ज्याच्यामध्ये होत्या पॉर्न फिल्म्स, काही गेम्स आणि स्वतःचे शूट केलेले काही व्हिडिओज होते. असा छपरी आयटम होता हा ओसामा बिन लादेन. ओसामा बिन लादेनला मारून अमेरिकेने त्या दिवशी सिद्ध केलं की दहशतवाद असा घरात घुसूनच ठेचायचा असतो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर आपला ekdam ok या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.